नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातील ऑनलाईन मटका गेम बुकिंग ॲपमुळे युवकांची आर्थिक परिस्थिती खराब होत असल्याचा आरोप करत यावर बंदी घालावी या मागणीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी तालुका पाथर्डी येथील सामाजिक कार्यकर्ते सागर नवनाथ निकम यांनी मंगळवारपासून आझाद मैदानात उपोषण सुरू केले आहे. मागणीचे निवेदन त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेलद्वारे पाठवले आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे ऑनलाईन मटका गेम ॲपवर बंदी घालावी अशी मागणी केली होती, परंतु कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे मुंबईत उपोषण करत असून निर्णय होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचे निकम यांनी सांगितले आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मी सागर नवनाथ निकम, राहणार मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथून आझाद मैदान येथे आमरण उपोषणासाठी आज तिसरा दिवस आहे. तीन दिवसापासून बसलेलो आहे. माझा मुद्दा असा आहे की आमच्या इकडे ऑनलाईन चक्री बिंगो हा अवैध व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. किमान पोलीस स्टेशन याच्या संदर्भात काही दखल घेतली जात नाही, कारण कारण की एका एका दुकानचे कमीत कमी दोन दोन लाख रुपये एका पोलीस स्टेशनला हप्ता जातो. एका एका गावामध्ये किमान पाच पाच दुकानं त्या याचे चालू आहेत, तरी पोलीस प्रशासन या संदर्भात काही दखल घेतली जात नाही. मी आमचे नगर अहिल्यानगरचे एस पी राकेशजी ओला साहेब यांना खूप वेळा निवेदन देऊन देखील याच्यावर काही कारवाई केली नाही. यामध्ये आमच्या पाथर्डी तालुक्यातील अहिल्यानगरमधील जो युवा युवक आहे तो याच्या यामध्ये गुरफटत चाललेला आहे. प्रत्येक जण दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये, कुणी तीस लाख रुपये असे त्यामध्ये घालत आहे. पूर्ण आयुष्याची कमाई यामध्ये जात आहे. त्यामुळे जो आपला युवक आहे तो यामध्ये सगळ्या रस्त्यावर येत आहे, कुणी आत्महत्या करत आहे, कुणाला कुणी गुन्हेगार होत आहे. त्यामुळे शासनाने याच्या याकडे व्यवस्थित लक्ष द्यावे आणि यावरती होता येईल तेवढी लवकरात लवकर कारवाई करावी. माझा एक मित्र आहे, कुर्डुवाडी या, या ठिकाणी राहणार आहे. त्याने नव्वद लाख रुपये कॅश, सहा एकर बागायती जमीन ही त्या चक्री गुडगुडीमध्ये घातलेली आहे. वैयक्तिक मी माझे साठ ते पासष्ट लाख रुपये आयुष्यभराची कमाई, नातेवाईक आणि माझ्या मित्रांकडून जे उसने घेतलेले पैसे हे सगळे मी त्यामध्ये घातलेले आहेत. असे माझ्यासारखे, माझ्या मित्रासारखे अनेक आमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप युवक आहेत, तरी शासनाने याची दखल घ्यावी, या यावरती त्वरित कारवाई करावी.
तुमच्याकडे पुरावे काय तुमचे पैसे गेलेले?
माझ्याकडे पुरावे आहेत. माझ्याकडे बँकेचे स्टेटमेंट आहे. फोनपे गुगल पे वरून मी किमान साठ ते पासष्ट लाख रुपये ट्रान्सफर केलेले आहेत, हे माझ्याकडे प्रूफ आहेत.
तुमचं पुढचं पाऊल पुढचं पाऊल काय पुढचं पाऊल काय?
या यानंतर जर माझी अजून दोन दिवसात मागणी मान्य झाली नाही तर मी माझं आत्मदहन करणार आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.